News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
बुलढाण्यामध्ये शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी विजयी चौकार मारलेला आहे. अतिशय चुरशीच्या झालेल्या तिरंगी लढतमध्ये त्यांनी आपला विजय संपादन केलेला आहे आणि त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्यावर जवळजवळ 20,000 मतांनी मात केलेली आहे आणि यामुळे अतिशय प्रतिष्ठेची समजल्या जाणाऱ्या बुलढाण्यातील तिरंगी लढतमध्ये प्रतापराव जाधव यांनी आपला विजय संपादन केलेला आहे. तर हा त्यांचा चौथा विजय ठरलेला आहे. एकंदरीत या मतदारसंघामध्ये शेतकरी नेते रविकांत तुपकर तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आणि विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्यामध्ये चुरशीची लढत झाल्याचं पाहायला मिळालं. पण सुरुवातीपासूनच आपणच विजय होणार अशा प्रकारचा दावा शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी केले आणि त्याच अपेक्षेनुसार प्रतापराव जाधव यांनी आपला चौथ्यांदा या ठिकाणी विजयी चौकार विजय संपादन केलेला आहे. आणि या विजयाच्या वेळी नेमकं पत्रकाराशी संवाद साधताना प्रतापराव जाधव यांनी काय म्हटलेलं आहे पाहूया.
तुमची वाटचाल झालेली जवळपास 24,000 24,000च्या मताधिक्याने आपण जवळपास पुढे आहात.
बुलढाणा युनिट.
काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, प्रतिक्रिया एवढंच आहे की विजयाकडे सध्या आपण या ठिकाणी वाटचाल करत आहोत, याचं निश्चित समाधान आहे. संपूर्ण निकाल हाती आल्यानंतर मी सविस्तर आपल्याशी बोलीन, पण निश्चित गेली 15 वर्ष या मतदारसंघामध्ये जी आम्ही कामं केली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण प्रचाराच्या काळात मी कुठल्याही विरोधी उमेदवारावर एका शब्दानंही टीका केली नाही. मी 15 वर्षात जी काही विकास कामं केली, मग ते नॅशनल हायवे असतील, नदीजोड प्रकल्पाचं एक मोठं काम असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, काही पोस्टाच्या संदर्भातले असतील, टेलिफोनच्या टावरच्या संदर्भातले असतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून जी जी काही कामं होतात, जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याला खेचून आणण्यासाठी, प्रत्येक गावामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्या योजना मंजूर करण्यासाठी असेल, ह्या सगळ्या कामं आम्ही लोकांच्या समोर मांडले आणि त्या कामावर, विकासावरच लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला.
मागचा जो लीड लक्षात घेतला ना, आताचा जो लीड वाटत तो कमी असण्याचं काय कारण?
असं हे बघा, याचं मागच्या वर्षीपेक्षा लीड कमी होण्याचं कारण म्हणजे काही विरोधी उमेदवारांनी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये भावनिक भाषणं त्या ठिकाणी केले, भावनिक मुद्दे उचलले, स्थानिक प्रश्नाला, ही देशाची निवडणूक असताना स्थानिक प्रश्नाला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं आणि त्याच्यामध्ये साधासुधा भोळा भाबडा शेतकरी यांना त्यांनी त्या ठिकाणी भावनात्मक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळं थोडं मताधिक्य आमचं या ठिकाणी कमी होताना दिसते आहे. पण पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी आणखीन चांगलं भरीव कार्य करून त्या ठिकाणी या लोकांना पुन्हा सोबत घेऊन पुढच्या राजकारणामध्ये पुढचे 5 वर्ष आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला लीड कमी भेटली तरी विजयीच्या उंबरठ्यावर आहे, तुम्ही आभार मानणार का?
नाही नाही, बिलकुल. त्या ठिकाणी विजय झाल्यानंतर आभार मानणं हे माझं कर्तव्यच आहे, मानणारच आहे. विशेष करून तुमचेही सगळ्यांचे आभार मी त्या ठिकाणी.